14 हजार कोटी रुपये खर्चून तयार केलेल्या कोस्टल रोडला पॅच लावल्याचं समोर आलंय. हाजी अली ते वरळी दरम्यान रस्त्याला पॅच लावल्याचं समोर आलंय. या प्रकरणाची आता पंतप्रधान कार्यालयानं दखल घेतली आहे. राज्याच्या मुख्य सचिवांकडे या संदर्भात माहिती मागवण्यात आली आहे. रस्त्यावर डांबराचे पॅच मारल्यानं विचारणा करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
कोस्टल रोडला तडे गेलेले आहेत. वरळी ते हाजी अली दरम्यान या रोडवरती तडे गेलेले आहेत आणि याची दखल आता PMO कडनं घेण्यात आलेली आहे. त्यामुळे कोस्टल रोडच्या कामावरती कुठेतरी प्रश्न जे आहेत हे निर्माण झालेले आहेत. कोस्टल रोडवरती अशा पद्धतीचे हे सगळे तडे गेले आहेत आणि या तड्यांना पॅचवर्क करण्यात आलेला आहे आणि ह्याचे व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरलसुद्धा झालेले आहेत. त्यामुळे कोस्टल रोडच्या कामाच्या बाबतीत सातत्यानं प्रश्नचिन्ह निर्माण केले जात होते आणि त्या अनुषंगानं जर आपण पाहायला गेलं तर पावसाळ्याच्या आधी म्हणून या तड्यांना पॅचवर्क करण्यात आलेला आहे आणि याची दखल आता थेट PMO कार्यालयाकडनं घेण्यात आलेली आहे. PMO कार्यालयाकडनं राज्याच्या मुख्य सचिवांना याबाबतीत विचारणा केलेली आहे आणि राज्य सरकारकडनं महापालिकेला सुद्धा याच्या बाबतीत नोटीस जी आहे ही देण्यात आलेली आहे आणि याचं नेमकं कारण काय याचा जाब जो आहे आता राज्य सरकारनं सुद्धा विचारलेला आहे. त्यामुळे या सगळ्या रोडवरती अशा पद्धतीचे तडे जे आहेत हे गेलेले आहेत. जवळपास 14,000 कोटींचा हा रस्ता आहे. मुंबईतील महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून कोस्टल रोडला बघितलं जात आहे. काही महिन्यांपूर्वीच कोस्टल रोडच्या दुसऱ्या टप्प्याचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. कोस्टल रोडची मार्गिका पूर्णपणे आता सुरू झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीमध्ये जर आपण पाहायला गेलं तर कोस्टल रोडला अशा पद्धतीचे जवळपास 20-20 मीटरचे पॅच वर्क जे आहे हे करण्यात आलेलं आहे. आत्ता आपण हाजी अली या ठिकाणी आहोत. हाजी अलीच्या बाजूचा हा सगळा Coastal Road आहे जो बांद्रा सिलिंगच्या दिशेनं जातो आणि या सगळ्या परिसरात अशा पद्धतीनं या रस्त्यांवरती तडे गेलेले आहेत आणि संपूर्ण रस्त्यांवरती अशाच पद्धतीचं पॅचवर्क जे आहे हे केलं जातंय. त्यामुळे काहीसा त्रास जो आहे हा वाहनधारकांना होतोय, कारण का सुसाटपणे या सगळ्या रस्त्यावरती गाड्या ज्या आहेत ह्या धावत असतात आणि या पॅचवर्कमुळे काहीशी अडचण जी आहे ही आता वाहनधारकांना होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे कोस्टल रोडचा हा सगळा रस्ता जर आपण पाहिला तर या रस्त्यांवरती मोठे तडे गेलेले आहेत आणि हे तडे वाढू नयेत म्हणून डांबरी पॅचवर्क जे आहे हे करण्यात आलेलं आहे आणि याचीच दखल आता PMO कार्यालयाकडनं सुद्धा घेण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट वाघमारेंसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.